Hello friends, welcome to my channel. Next day आम्ही पुन्हा रेडी झालो, मस्त फ्रेश होऊन निघालो सप्तशृंगी देवीच्या दर्शनाला, म्हणजेच वणीच्या देवीच्या दर्शनाला. तर आज वणीच्या देवीचं दर्शन घेऊन आम्ही पुन्हा परतीला लागणार होतो मुंबईकडे येण्यासाठी. तर सकाळी मस्त असा मिसळपाव आणि कांदेपोह्यांचा नाश्ता केला आणि निघालो. छान असा नाश्ता झाल्यानंतर आम्ही शिर्डीवरून बस पकडली आणि पोहोचलो nashikला. छान असं एन्जॉय करत मस्ती करत आम्ही निघालो nashikला. nashikवरून शेअरिंग गाडी पकडून आम्ही पोहोचलो सप्तशृंगी गडाच्या पायथ्याशी. हा गड खूपच उंच आहे आणि त्यावर जाण्यासाठी रोपवेसुद्धा अवेलेबल आहे. रोपवेचं तिकीट 170 म्हणजे 170 रुपये आहे पर पर्सन. तर आम्ही चालतच निघालो शिडीने. तर तुम्ही बघू शकता हा जो रस्ता आहे दोन्ही साईडला दुकानं आहेत, जे हार, नारळ किंवा ओटीचं सामान इथे मिळतं. इथेच दुकानातच आपण चप्पल आणि बाकीचं जे आपलं बॅग्स वगैरे आहेत ते ठेवू शकतो. तर इथेच आम्ही एका शॉपमध्ये आमचं बॅग्स वगैरे ठेवल्या आणि ओटीचं सामान घेऊन आम्ही निघालो गडावर. तर हे असे सुंदर सुंदर शॉप होते इथे. आजूबाजूला पूर्ण देवीचे सगळ्या ओटीचं सामान, हार वगैरे आणि खूप छान छान, खूप छान छान असे देवीचे फोटोज इथे होते आणि खूप सारे स्वीट्स किंवा प्रसाद वगैरे होते. त्यानंतर आजूबाजूला छान असे हॉटेल्स होते जिथे छान असा नाश्ता मिळत होता. तर आम्ही तिथूनच आम्ही पुढे चालत चालत निघालो. nivith जसा सकाळी उठायला कंटाळा करत होता तसा आता त्याचा मूड फ्रेश झाला होता आणि खूप असा मस्ती करत तो एन्जॉय करत एवढ्या शिडी चढत होता आणि आमच्याबरोबर छान असं चालत होता. तर हे बघा, इथे आम्ही बॅग्स आणि स्वेटर वगैरे इथेच ठेवून दिलं, ओटीचं सामान घेतलं आणि निघालो पुढे. तर पुढे जाताच फर्स्ट पायरीलाच एक गणपतीचं छान असं मंदिर आहे आणि हे असे स्ट्रेट पायऱ्या होत्या. इथून पुढे 500 पायऱ्यांचं हे मंदिर आहे. तर आम्ही पहिला गणपती मंदिरात जाऊन दर्शन घेतलं. तर इथेच राईट साईडला ही गणपतीची सुंदर मूर्ती होती. तर इथूनच आम्हाला 500 पायऱ्या चढून वरती गडावर पोहोचायचं होतं. तर अशा प्रकारे nivithची मस्ती चालू होती आणि तो खूप एन्जॉय करत होता आणि एन्जॉय करत करत 500 पायऱ्या चढत होता. थोड्या पायऱ्या चढूनच एवढी मस्ती करत आणि एवढ्या पायऱ्या चढूनसुद्धा तो एकदाही बोलला नाही की पाय दुखलेत किंवा उचलून घ्या वगैरे.
तर आज संध्याकाळी सप्तशृंगी देवीचे दर्शन करून आम्ही निघणार होतो संध्याकाळी मुंबईला परत येण्यासाठी. अर्ध्या वाटेत पोचल्यावरती आम्हाला दिसले ही सारी माकडे. ती सगळ्यांकडून खाऊ किंवा प्रसाद वगैरे घेऊन, सगळ्यांकडून खाऊ वगैरे घेऊन ते खात होते. तर हे सगळं बघता बघता आम्हाला कळलंच नाही की कधी आम्ही 500 पायऱ्या चढलो आणि गडावरसुद्धा पोहोचलो. तर हे वरती पोहोचल्यानंतर हे असं दृश्य दिसत होतं. एवढ्या उंच आम्ही पोहोचलो होतो सीडी पायऱ्या चढून. तर हे बघा, वरून एवढं सुंदर हे दृश्य दिसत होतं आणि भीतीसुद्धा वाटत होती की इतक्या वरती, इतक्या उंचावर आपण उभे आहोत आणि व्हिडिओ बनवतोय याची भीतीसुद्धा वाटत होती. त्यानंतर पुढे जाऊन ही अशी लाईन होती, खूप मोठी लाईन होती ही. तर इथे आमचा खूप वेळ गेला कारण लाईन पुढे सरकतच नव्हती. शेवटी पुन्हा वरती माकड दिसले तर त्यांना बघत बघत पुन्हा आमचा टाइमपास झाला आणि मी देवीचे फोटोसुद्धा घेण्याचा प्रयत्न करत होती एवढ्या गर्दीतून. तर त्यानंतर थोड्याच वेळात आम्हालासुद्धा दर्शन मिळालं आणि देवीचा आशीर्वाद घेऊन आम्ही निघालो पुन्हा मुंबईला येण्यासाठी. तर अशा प्रकारे आम्ही पोहोचलो पुन्हा मुंबईला आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.